नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. लग्नाची पत्रिका देण्यासाठी आलेल्या युवतीचा अपघाती मृत्यू. पालकमंत्री निर्माण करतायत जातीय तेढ, रुपेश राऊळ यांचं टीकास्त्र. आणि देवगड हापूस आंब्याची पहिली पेटी वाशी मार्केटला. आता पाहूया सविस्तर बातम्या. दिवाळीच्या तोंडावरती नागरिकांना खरेदीची सोय व्हावी यासाठी म्हालसा ब्रँड खास महाबचत महासेल घेऊन आलाय. पाहूयात. आमदार निलेश राणे पुरस्कृत कुडाळ शहर शिवसेनेच्या वतीने आयोजित केलेल्या जिल्हास्तरीय नरकासूर वध स्पर्धेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला.
दिवाळी म्हणजे आनंद, आपुलकी आणि प्रेमाचा सण. पण या सणानिमित्त कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यात खेड तालुक्यातील उधळे गावात एक वेगळीच दिवाळी साजरी झाली आहे. दुबईस्थित उद्योगपती बशीरभाई हजवानी यांनी हिंदू मुस्लिम एकतेचा आणि मानवतेचा संदेश देत एकाच वेळी तब्बल सोळाशे हिंदू बहिणींना भाऊबीज दिली. पाहूयात. उधळे गावात पार पडलेला हा कार्यक्रम छोटेखानी असला तरी त्यामागचा सामाजिक संदेश मोठा आहे. धर्म वेगळे असले तरी माणुसकी एकच या भावनेला साजेसं उदाहरण बशीरभाई हजवानी यांनी घालून दिलं आहे. पंचक्रोशीतील सोळाशे महिलांनी उत्साहाने सहभाग घेतला आणि भाऊबीज साजरी करत बंधुत्वाचा उत्सव साजरा केला. बशीरभाई हजवानी हे गेल्या काही वर्षांपासून सामाजिक कामांमध्ये सक्रिय असून त्यांचा उपक्रम समाजात सौहार्द, एकता आणि बंधुत्वाचा संदेश देणारा ठरला आहे. कुडाळ शहरातील श्रीरामवाडी येथे मुंबई गोवा महामार्गालगत पॅलेस हॉटेलच्या मागे सोमवारी रात्री लागलेल्या आगीनं एका घराचं मोठं नुकसान झालंय. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. या घटनेत घरातील कपाट, छप्पर तसंच टीव्ही, फ्रीज यांसारखं गृहोपयोगी साहित्य जळालं. अमोल निकम यांच्या मालकीच्या या घरात आग लागली तेव्हा ते कामानिमित्त बाजारात गेले होते. घरात कोणी नसल्यामुळे सुदैवानं जीवितहानी टळली. मात्र अचानक घरातून धूर निघताना दिसल्यानं शेजाऱ्यांनी तात्काळ सतर्कता दाखवली. त्यांनी निकम यांना फोन करून ही माहिती दिली. मणेरी धनगरवाडी येथील विठ्ठल गावडे यांच्या घरावर सोमवारी मध्यरात्री वीज पडून बाथरूममधील टाईल्स फुटून भिंतीचा काही भाग कोसळला. दैव बलवत्तर म्हणून सुदैवानं विठ्ठल गावडे व त्यांच्या पत्नी बालंबाल बचावल्या. मामाला लग्नाची पत्रिका देऊन पोखरणहून फोंडाघाटकडे भरधाव वेगानं दुचाकीवरून भाऊ व बहीण जात असताना तळवडे आंब्रड मार्गावर झालेल्या अपघातात निकिता दिलीप सावंत हिचा उपजिल्हा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला.
वैभव दिलीप सावंत असं दुचाकी स्वाराचं नाव आहे. हा अपघात रविवारी सायंकाळी तळवडे बौद्धवाडी येथील रस्त्यावरील तीव्र उतारावर घडला. अपघातास कारणीभूत ठरल्याप्रकरणी वैभव सावंत याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कणकवलीहून आमरडच्या दिशेने जाणारी एस टी बस जात असताना तळवडे बौद्धवाडी दरम्यान रस्त्यावरील तीव्र उतारावर समोरून भरधाव येणाऱ्या दुचाकीस्वाराची एस टीला साईड देण्याच्या नादात दुचाकी स्लिप झाल्यानं दुचाकीस्वार वैभव सावंत व त्याच्या मागे बसलेली बहीण निकिता एस टीच्या मागील चाकाखाली पडली. त्यावेळी एस टी चालकानं प्रसंगावधान राखून बस थांबवली. मात्र तिच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन एस टीचं चाक तिच्या कमरेला घासलं गेलं. दुचाकीस्वार रस्त्यालगत पडल्यानं तोही जखमी झाला. एस टी चालकानं बसमधून अपघातग्रस्तांना आमरड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केलं. या ठिकाणी दोघांवरती प्राथमिक उपचार करून अधिक उपचारांसाठी कणकवलीतील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र निकिताची प्रकृती चिंताजनक असल्यानं अधिक उपचारांसाठी तिला उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र तिचा मृत्यू झाला. वैभव याच्यावरती उपचार सुरू आहेत. याबाबत एस टी चालक कृष्णा चंद्रकांत नेरकर यांनी फिर्याद दिली आहे. सत्ताधाऱ्यात तू मोठा की मी मोठा या वादात विकास बोंबलत पडलाय. युवकांच्या रोजगाराबाबत कोण बोलत नाही. जातीपातीच्या राजकारणात युवकांना अडकवलं जात आहे. एरवी यावर बोलणारे दीपक केसरकर आज त्यावर बोलत नाहीत. पालकमंत्री जातीय तेढ निर्माण करत आहेत असा टोला उबाठा शिवसेना विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ यांनी हाणलाय. पाहूयात.
आज युवक रोजगार देण्यासंदर्भात कधीच चर्चा होत नाही, कोणताही लोकप्रतिनिधी त्याच्यावर चर्चा करत नाही किंवा त्याच्या उद्योग व्यवसाय आणण्यासाठी प्रयत्न करत नाही. मात्र त्यांना जातीपातीच्या राजकारणात अडकवलं जातंय युवकांना, अशा तऱ्हेचं होतंय. म्हणजे सगळेच जण आज तसंच प्रकरण चाललंय. म्हणजे आज दीपक केसरकर एरवी मोठमोठ्या बाता मारायचे जातीपातीवरनं, आज मला आज या जातीपातीमध्ये दीपक केसरकर शब्दही बोलत नाहीयेत. किंवा आज पालकमंत्री जेव्हा एखादा जातीय तेढ निर्माण जातोय त्या ठिकाणी रस्त्यावर उतरतायत. म्हणजे आज जर या सिंधुदुर्गाचा पालकमंत्री जर जातीय तेढ निर्माण करण्याचं काम करतायत, अशा तऱ्हेचं प्रत्येकजण आपल्या पक्षातलं स्थान, स्वतःच्या पक्षातलं स्थान किंवा पक्षात मी काम मोठं करतोय असं दाखवतात, मात्र विकासाकडे दुर्लक्ष होतं. म्हणजे ह्याच युवकांना रोजगाराचा प्रश्न पाहिजे होता सोडवला, तो दिसत नाही. जनतेचा आज स्मार्ट मीटरच्या बाबतीत स्मार्ट मीटर बसवत चाललेत, त्याच्यासाठी विरोधक म्हणून आम्ही वेळोवेळी आवाज उठवतोय, जनता रस्त्यावर उतरते, परंतु हा प्रश्न निकाली काढण्यात कोण म्हणजे हे जे लोकप्रतिनिधी आहेत जे खऱ्या अर्थानं जनतेने निवडून दिलेत ते आज कुठेही भाग घेताना दिसत नाहीयेत. किंवा अन्य कुठचे म्हणजे शैक्षणिक दर्जा इथला सुधारत नाहीये, पर्यटनातून इथल्या जनतेला वाव मिळत नाहीये आणि अनेक असे प्रश्न जे आहेत म्हणजे वर्षानुवर्षे प्रश्न प्रलंबित आहेत ते तिथंच प्रलंबित आहेत. म्हणजे आजच्या घडीला अनेक वेळा चार चार वेळा आमदार झाले, परंतु जनतेचे मात्र तिथं प्रश्न सुटत नाहीत. आज खऱ्या अर्थानं दुर्दैवाची गोष्ट वाटते की अनेक वर्ष झालेत, म्हणजे आज विकासाच्या बाता मारणारे दिसायचे सुद्धा बंद झाले.
म्हणजे या सिंधुदुर्गात आज आमदार आणि खासदार असतील यांना भेटायचं असेल तर जनतेला आज भेटताना मुश्किल झाली, अशी परिस्थिती, केविलवाणी परिस्थिती आज जनतेची आहे. मला खात्री आहे येणाऱ्या काळात आज स्थानिक निवडणुका येत आहेत, यामध्ये जनतेने जनता ही जे म्हणजे ह्या सर्व परिस्थितीला बरोबर अभ्यास करून येणाऱ्या काळात ह्यांना धडा शिकवेल आणि योग्य व्यक्तींना, योग्य उमेदवाराला जनता इथली निवडून देईल.
जनतेच्या समस्यांकडे त्यांचं दुर्लक्ष होत आहे. जनतेने निवडून दिलेले लोकप्रतिनिधी इथल्या जनतेच्या प्रश्नांवर बोलत नाहीत. प्रलंबित प्रश्न तसंच राहिले आहेत. आमदार आणि खासदार यांना भेटणं जनतेस मुश्किल झालंय, अशी टीका उबाठा शिवसेनेचे विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ यांनी केली.
दुर्दैवाची गोष्ट आहे की आजच्या घडीला जे लोकप्रतिनिधी आहेत, पालकमंत्री असतील, खासदार असतील, आमदार असतील, हे खऱ्या अर्थानं आपल्या पक्षाच्या जातीयते निर्माण करण्याच्या माध्यमातून पक्षवाढीकडे लक्ष देताना दिसत आहेत किंवा अन्य माध्यमातून मारामारी असतील, ल अन्य लफडी असतील, ह्या प्रकरणात जास्त म्हणजे विकासाकडे दुर्लक्ष मात्र सगळ्या लोकप्रतिनिधीचा झालेला दिसतो. ह्या माध्यम आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की अनेक वेळा हे पक्षाच्या कार्यक्रमाला मात्र उपस्थित राहिलेले दिसत आहेत, परंतु सार्वजनिक कार्यक्रमाला किंवा विकास कामाला जे जनतेचे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी कुठेतरी पुढे येताना आजचे लोकप्रतिनिधी दिसत नाही. म्हणजे आत्ताच्या घडीला खऱ्या अर्थानं यांनी लोकप्रतिनिधी म्हणून जी काही जबाबदारी आहे, कर्तव्य आहेत, ह्यांचे विसर ह्यांना पडलेला आहे. अशा तऱ्हेचे आजच्या घडीला या सिंधुदुर्गाला लोकप्रतिनिधी मिळाले, त्यामुळे विकास कुठेतरी खुंटत चालला आहे. विकास हा म्हणजे बोल स्पष्ट बोलायचं झालं तर आज खऱ्या अर्थानं जेव्हा आमची सत्ता होती, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची शिवसेनाची सत्ता होती, तेव्हा महाविकास आघाडीमध्ये हे लोक टीका करायचे आणि म्हणायचे तू मोठा भाऊ की मी मोठा भाऊ. पण आज ह्यांच्यामध्ये जे काही रसिकेत चालू आहे, मोठा भाऊ नाही, तू मोठा की मी मोठा, अशा तऱ्हेचं आणि विकास बोंबलतो यामध्ये, अशी परिस्थिती झालेली आहे. म्हणजे तू मोठा की मी मोठा आणि विकास बोंबलत पडलाय, अशा तऱ्हेची आजची परिस्थिती ह्या सिंधुदुर्गाची झालेली आहे. म्हणजे आरोग्याचा प्रश्न असेल, म्हणजे जो जनतेचा प्रश्न आहे महत्त्वाचा.
समाजासाठी जिथे माझी गरज असेल तिथे मी विशाल परब यांच्यासोबत असणार, असा विश्वास वेदिका विशाल परब यांनी व्यक्त केला आहे. पाहूयात.
भाजप हा देशभरातला फार मोठा पक्ष आहे, त्याच्यामुळे त्याची गणना काय आहे मी एक सर्वसामान्य व्यक्ती सांगू शकत नाही. भाजप पक्षाची काय ताकद आहे हे सर्वसामान्य माणसाला माहिती असल्यामुळे आज तीन नेते एकत्र आले काय उद्या तीनाचे चार आणि चाराचे चाळीस व्हायला वेळ लागत नाही, कारण भाजप पक्षाची संघटना ही एवढी फार मोठी आहे की ती मी तुम्हाला एका शब्दात सांगूही शकत नाही. किंबहुना भाजप पक्षाची ताकद काय आहे हे जनमानसात बऱ्यापैकी पोहोचलेली आहे. त्याच्यामुळे भाजप पक्षाला आपल्या पक्षाचा प्रचार करण्याची तेवढी गरज लागत नाही जेवढा त्यांच्या मनामनात पक्षाचा अभ्यास पोहोचलेला आहे. त्याच्यामुळे भाजप पक्ष हे नेहमी स्वावलंबी आणि जे काय कसं राहायचं हा पक्षश्रेष्ठींचा विचार आहे. त्यात मी निर्णय घेऊ शकत नाही, पण जो पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील तो योग्य असेल असा आमचा ठाम विश्वास आहे. मी स्वदेशीचा नारा दिला आहे, पण तो देशभराचा झाला. पण आम्ही आता कोकणापासून सुरुवात करतोय की आपल्या कोकणातल्या महिला यांना कसा रोजगाराचा मार्ग आपल्या मार्फत भाजप पक्षामार्फत कसा उपलब्ध होईल याच्यासाठी विशाल साहेब स्वतः तळमळीने प्रयत्न करतात आणि महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता पुढच्या वेळी ह्याच्यापेक्षाही भव्य दिव्य कार्यक्रम घेतला जाईल अशी मी अपेक्षा बाळगते. ते जिथे आमची गरज असेल तिथे आम्ही निश्चितच असणार आहोत. आमचा कुठला असा मानस नाहीये की मला हे हवं आणि ते हवं, पण समाजासाठी जिथे आपली गरज आहे, मग ते हॉस्पिटल असो किंवा अशा महिलांसाठी जे काय कार्यक्रम असतील तिथे जिथे माझी गरज असेल तिथे विशाल साहेबांसाठी आणि समाज आणि महिलांसाठी निश्चितच आम्ही असणार.
पडवणे येथील प्रगतशील आंबा बागायतदार प्रकाश शिरसेकर यांनी देवगड हापूसच्या नव्या हंगामातील पहिली आंबा पेटी वाशी मार्केटला पाठवली आहे. दिवाळीच्या शुभमुहूर्तावर त्यांनी आपल्या बागेतील पहिली पाच डझन आंबा पेटी येथील मुंबई वाशी मार्केटला रवाना केली आहे.
अखेर दैनिक कोकणसादच्या दिवाळी अंकाची प्रतीक्षा संपली आहे. मान्यवरांच्या हस्ते या दिवाळी अंकाचं शानदार प्रकाशन झालं. कोकणचा राखणदार या संकल्पनेवर आधारित यंदाचा दिवाळी अंक आहे. त्यामुळे हा दिवाळी अंक वाचकांच्या मनाचा ठाव घेणारा ठरणार आहे. दिवाळी म्हणजे दिव्यांची आरास, खमंग फराळ आणि सोबतीला दिवाळी अंक हा हवाच. यंदाही दैनिक कोकणसादनं आपली दिवाळी अंकाची परंपरा जोपासली आहे. या वर्षीची संकल्पना आहे कोकणचा राखणदार. या अद्भुत शक्तीची माहिती आणि महती सांगण्याचा प्रयत्न आम्ही यातून केलाय. तसेच विविध साहित्याची मेजवानीचा आस्वादही आपल्याला यातून घेता येईल. दिवाळीच्या औचित्यानं मान्यवरांच्या उपस्थितीत सावंतवाडीतील प्रधान कार्यालयात या दिवाळी अंकाचं प्रकाशन करण्यात आलं. सुरुवातीला उपस्थित मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. दैनिक कोकणसाद कोकणसाद लाईव्हचे संपादक संदीप देसाई यांनी प्रास्ताविकातून दिवाळी अंकाच्या संकल्पनेचा उद्देश विशद केला.
या वर्षी जी थीम आहे, गेल्या वर्षी एक दशावतार या कन्सेप्टवर आम्ही काम केलं होतं आणि यावर्षी राखणदार या एका कन्सेप्टवर काम केलं. मग चर्चा करत असताना बरीच त्याच्यावर चर्चा झाली, कारण राखणदार जरी दृष्टिक्षेपात कुठे मूर्ती त्याची नसली तरी प्रत्येकाच्या मनात एक ती अदृश्य शक्ती जी आहे, राखण प्रत्येकाच्या करण्यासाठी आपण ज्यावेळी संकटात असतो, कुठेतरी असतो, त्यावेळी धाव धावा करतो आणि अशा शक्तीचा जो कोकणमध्ये एक वेगळा सांस्कृतिक आहे, एक वारसा आहे, तो आम्ही आमच्या सगळ्या टीमने प्रत्येकाकडे पोहोचून मांडण्याचा प्रयत्न या दिवाळी अंकात केलेला आहे. खरं तर दिवाळी अंकात साहित्यिक आणि विचारांची मेजवानी होते, पण आम्ही ते सगळं सांभाळून सुद्धा एका राज्य लेवलच्या दैनिकाला ज्या पद्धतीने एक परंपरा आहे अशीच परंपरा आणि तितकाच दर्जेदार दर्जेदार अंक या माध्यमातून यावर्षी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि
त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दैनिक कोकणसादच्या दिवाळी अंकाचं शानदार प्रकाशन पार पडलं. यावेळी श्री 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 एकशे आठ महंत मठाधीश गावडे काका महाराज यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्यासोबत सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले, मुख्यमंत्र्यांचे माजी जनसंपर्क अधिकारी सतीश पाटणकर, जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवंत, ज्येष्ठ पत्रकार गजानन नाईक, ज्येष्ठ साहित्यिक दीपक पटेकर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी दैनिक कोकणसादच्या दिवाळी अंकाचं कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
कोकणसादचा हा अंक हातात घेतल्यावरच ज्याचं वजन जास्त आहे त्याचं नक्कीच साहित्य क्षेत्रात किंवा वाचकांमध्ये सुद्धा वजन वाढेल अशा दर्जाचा हा अंक आज हातात मिळाला आहे. मुखपृष्ठ अतिशय सुंदर आणि एक पूर्वीपासूनची जी कोकणातली एक गूढ कथा म्हटला जातं किंवा कोकणातली देवस्थानं म्हटली जातात, कोकणातले जे राखणदार किंवा आपण ज्यांना देवचार असा एक समज केला जातोय आणि त्या देवचार किंवा तो राखणदार ह्याची एक उत्तम इथे मांडणी केलेली आहे. कोकणसादकडून अशीच यापुढे चांगले चांगले अंक येऊ दे, चांगलं चांगलं साहित्य येऊ दे आणि वाचकांची जी साहित्य वाचनाची भूक आहे ती तृप्त करू दे, एवढंच बोलून थांबतो.
राखणदार ही जी एक संज्ञा आहे ती आता मला वाटतं पुढच्या पिढीला या लेखा या अंकातून त्याची माहिती मिळेल. कारण मला मी मगाशी बोललो की राखणदारांचा हे अनुभव मी घेतलाय स्वतः. आता नवीन पिढीला वाटणार नाही राखणदार म्हणजे काय किंवा देव आहे का, देव दिसतो कुठे, असे अनेक प्रश्न निर्माण होतात डिजिटल याच्यामध्ये. परंतु मगाशी मी आणखी एक काही लोक अंधश्रद्धा म्हणतील, परंतु देव दिसत नाही पण देव आहे हे कोण मान्य अमान्य करत नाही. नेहमीप्रमाणे कोकणसादच्या टीमने यावर्षी रोजचा खरं दैनिकाचा रोजचा व्याप असतो, तो व्याप सांभाळून हे विशेषांक किंवा दिवाळी अंक आपण काढत असतो आणि खूप कष्ट घेतलेत. मी त्या टीमला, संदीपला आणि त्याच्या सर्व टीमला शुभेच्छा देतो.
हा अंक उत्तम आणि दर्जेदार झाले झालेला आहे आणि मागच्या वर्षी जसं दशावतार विषय घेतला होता आणि यावर्षी जसं राखणदार घेतलेला आहे, हा नक्कीच चांगले विषय आहेत. इतर विषय घेण्यापेक्षा इथली संस्कृती जी आहे, परंपरा आहे किंवा रूढी आहेत, ह्या लोकांपर्यंत येणं तेवढंच गरजेचं आहे. कारण मी मराठवाड्यासारख्या भागातून आलेलो आहे, पण आता मला हा अंक वाचल्यावर नक्कीच कळेल की राखणदार म्हणजे काय आहे. जेव्हा हा अंक बाहेरचे लोक वाचतील, कोकण सोडून इतर ठिकाणी वाचतील, तेव्हा नक्कीच त्यांना राखणदार म्हणजे काय किंवा ह्याच्यात जे काही वेगवेगळे आर्टिकल्स दिलेले आहेत त्याचं नक्कीच सगळ्यांना ज्ञान होणार आहे.
मी या टीमचं कौतुक करतो, कारण कोकणचा एक ज्वलंत असा विषय आपण या ठिकाणी निवडला आणि त्यासाठी आपण हा दिवाळी अंक लोकांसमोर ठेवला, त्याबद्दल मी कोकणसादच्या टीमचं मनापासून कौतुक करतो आणि स्वागतही करतो. राखणदार विषय घेऊन आपण जे काम केलं आहे, एक दर्जेदार अंक आपण केलेला आहे. मी मुंबई पुण्यातले अंक बघितले आहेत, काही मंत्रालयात काम करत असताना अनेक अंक चाळलेले आहेत. त्या दर्जाचा, त्या तोडीचा अंक आपण म्हणजे अगदी लोकमतचा जो अंक घेतला किंवा पुढारीचा अंक घेतला तर त्या तोडीचा अंक आपण या ठिकाणी प्रकाशित करत आहात. हा अंक जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावा आणि तो लोकांनी विकत घ्यावा अशी मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो.
आज आपण एक सुंदर अंक काढलेला आहे आणि तो राखणदारचा विषय. आताच्या पिढीला चित्रपटच्या माध्यमातून ते जरासं जास्त कळलंय आणि ते सगळीकडे पोचलंय, पण आपण हे अंकमध्ये त्याचा विषय केलेला आहे आणि ह्या कोकण पट्ट्यावर म्हणजे इथं राखणदारचं कसं आहे आणि इथल्या पुढच्या युवा पिढीला कसं समजेल ते आपण लेखन केलेलं आहे आणि मला वाटतं एक चांगला विषय आहे. आणि दरवेळी मी बघतो की आपण एक वेगळे वेगळे विषय आणत राहता समोर आणि आपली युवा पिढीला जास्तीत जास्त माहिती देता. कशाला आपले ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना सगळ्यांना माहीतच असते विषय, पण त्यांचे विषय कुठेतरी युवा पिढीला पोचायला पाहिजे, ते आपण एक चांगल्या पद्धतीने करता. आपले देवस्थान किती सुंदर आहे, त्या किती परंपरा आहे त्या विषयावर, तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचायला पाहिजे. तर आपण आपल्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला खात्री आहे की शंभर टक्के आपण त्या पद्धतीने करणारच.
कोकण सादच्या माध्यमातून जो आज अंक प्रकाशित केलेला आहे राखणदार म्हणून, तो अंक नुसतं पान फिरवलं तर तुमच्या मनामध्ये अशी उत्सुकता निर्माण होईल की नाही, मला हा अंक पूर्ण वाचलाच पाहिजे. आणि याच्यामध्ये असलेला जो अभ्यास आहे आणि हा अभ्यास आपल्याला तो आत्मसात व्हावा आणि याच अभ्यासातनं आपण आपली संस्कृती, आपल्याला आईवडिलांनी दिलेले संस्कार, आपले जे कोकणातील असलेले आध्यात्मिक पर्यटन स्थळं, त्याचप्रमाणे कोकणात असलेले राखणदार याचं आपल्याला येणाऱ्या तरुण पिढीला ही ओळख व्हावी. आणि या गोष्टीची ओळख झाल्यानंतर कोकणामध्ये ज्या ज्या ठिकाणी नेतील अशा ठिकाणी राखणदार आहे की निसर्गाचं सौंदर्य बघायला मिळणार आणि हे सौंदर्य तुमच्यापर्यंत पोचावं, लोकांपर्यंत पोचावं म्हणून कोकण सादच्या टीमने अतोनात मेहनत घेतलेली आहे. का तर ही कल्पकता, ही विचाराचे मंथन तुमच्यापर्यंत आणण्याचं काम ह्या कोकणसाद टीमने केलेलं आहे. खरोखरच आजची टीम हे काम करते. हे जेव्हा तो राखणदार ह्या दैनिकाचं हे अंकाचं जेव्हा प्रकाशन करत असताना एक मनामध्ये भाव निर्माण होईल की ही कोकणसाद ही टीम नव्या पिढीला नवं काहीतरी देते. हाच ह्या टीमचं मोठेपणाने ह्याच टीमची जी मेहनत आहे, परिश्रम आहे आणि नवीन काहीतरी देवा, ही शोधकता शोधकता ही ह्या टीममध्ये चांगल्या प्रकारे ही टीमची संघटितपणा आहे आणि ही टीमची एकत्रित काम करण्याची जी पद्धत आहे ही खरोखरच वाखाणण्याजोगी आहे. आज कोकणसाद हे चॅनल प्रगतीकडे नेण्यासाठी सर्व टीमने चांगल्या प्रकारे प्रयत्न केलेले आहे. आणि हा राखणदार, मी म्हणेल प्रत्येकाने हा राखणदार अंक घ्या. जर एक जरी पान तुम्ही तिथलं परतलं तर पुढचे पान वाचण्याची उत्सुकता निर्माण होणार आणि पुढे वाचलंच पाहिजे ही तुमची इच्छा निर्माण होणार. म्हणून आज ह्या उपक्रमामध्ये जसं दशावतार गेलं तसं आता राखणदार आलाय. मग हा राखणदार नक्कीच आपल्या सिंधुदुर्गात नाही, सिंधुदुर्गाच्या बाहेर प्रत्येक जण हे म्हणेल की मला राखणदार हे पुस्तक वाचलंच पाहिजे. म्हणजे त्यातली जी मांडणी आहे ही मांडणी अतिशय उत्तम आहे आणि मांडणी मांडत असताना त्या अंकामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे राखणदाराचे पैलू त्या अंकात मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हेच पैलू आणि हीच शिकवण आपण आत्मसात करूया आणि कोकणसाद ह्या दिवाळी अंकाचं आपण सगळ्यांनी मनोरंजक म्हणून आणि एक ज्ञान म्हणून चांगल्या प्रकारे तुम्ही वाचन करा. नक्की प्रत्येकाने तो अंक आपल्या घरात साठवणूक म्हणून ठेवा, कारण कधी नाही कधी तो अंक बघितल्यानंतर तुमच्या मनात एकच इच्छा आहे, आईजी, आजोबा, पंजोबा, खापरबा, अरे राखण देत होते, कमीत कमी तुमच्या डोक्यात ते तरी येईल की मला माझ्या गावी जाऊन राखण द्यायला पाहिजे. हा यामागचा मूळ उद्देश कोकणसाद टीमचा आहे आणि खरोखरच ह्या कोकणसाद टीमने उत्कृष्ट असं काम केलेलं आहे. अगदी चांगल्या प्रकारे मेहनत घेतलेली आहे. ह्या टीमला दिवाळी निमित्त कोटी कोटी शुभेच्छा. या
दरम्यान दैनिक कोकणसादचे मुख्य उपसंपादक स्वप्नील परब आणि डीटीपी ऑपरेटर अविनाश बांदेकर यांचा संपादन आणि मांडणीसाठी विशेष सन्मान करण्यात आला. मार्केटिंग हेड समीर सावंत यांनी आभार मानले. यावेळी टीम कोकणसाद उपस्थित होती. दिवाळीच्या मंगलमय पर्वात लक्ष दिव्यांनी उजळणाऱ्या दीपोत्सवाचा आनंद द्विगुणित करण्याच्या उद्देशानं भाजपच्या वतीनं अभंग रिपोस्ट या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. हा भक्ती संगीतमय कार्यक्रम दिवाळीची सायंकाळ अधिक श्रवणीय आणि उत्साहाची करणार आहे. भक्ती आणि संगीताच्या सुंदर मिलाफात सावंतवाडीकरांनी सहभागी व्हावं असं आवाहन संयोजकांनी केलंय. तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला सायंकाळी आठ वाजता जगन्नाथराव भोसले उद्यान सावंतवाडी इथं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. भाजप युवा नेते विशाल परब यांची ही संकल्पना असून या भक्तिमय दिवाळीच्या संध्याकाळचा अनुभव घेण्यासाठी सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलंय.
भारतीय जनता पार्टी आयोजित भक्तिमय दिवाळी संध्या अभंग रिपोस्ट.
हे मनी नाही भाव,
लक्ष लक्ष दिव्यांनी उजळणाऱ्या दीपोत्सवाचा आनंद द्विगुणित व्हावा या उद्देशानं भारतीय जनता पार्टीच्या वतीने अभंग रिपोस्ट या भक्ती संगीतमय कार्यक्रमाने दिवाळीची सायंकाळ सजणार आहे.
देव अशान भेटायचा नाही र, देव अशान भेटायचा नाही र, हो देव
तेजोमय दीपावलीचे स्वागत दिव्यांनी होत असताना त्याला भक्तिसुरांचा साज चढणार आहे. भक्ती संगीतमय दिवाळीची संध्याकाळ अनुभवण्यासाठी आपणा सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपणा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
हे मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी
कार्यक्रमाची वेळ गुरुवार दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी आठ वाजता. स्थळ जगन्नाथराव भोसले उद्यान, सावंतवाडी.
भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव.
संकल्पना विशाल प्रभाकर परब, भाजपा युवा नेते, महाराष्ट्र राज्य.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. लग्नाची पत्रिका देण्यासाठी आलेल्या युवतीचा अपघाती मृत्यू. पालकमंत्री निर्माण करतायत जातीय तेढ, रुपेश राऊळ यांचं टीकास्त्र. आणि देवगड हापूस आंब्याची पहिली पेटी वाशी मार्केटला. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत रहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर वन महाचॅनल kokansad live. धन्यवाद.